नमस्कार, आज मी रव्याचा उपमा किंवा उपीट माझ्या पद्धतीने कसा बनवते हे सांगणार आहे. त्यासाठी मी गॅस चालू करून कढई तापत ठेवलेली आहे. कोरडीच आहे कढई आणि तेल किंवा तूप काहीही न टाकता 2 वाटी रवा घेतलेला आहे, तो भाजायचा आहे. वाटी ही आपली नेहमीची जी आमटी वरणसाठी वापरतो तीच. गॅसच्या एका बर्नरवर मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला उकळतं पाणी रव्यात वापरायचं आहे. रवा हा खमंग भाजायचा आहे, करपवायचा नाही तर जास्तही भाजायचा नाही. भाजून झाला की एका ताटामध्ये तो काढून घ्यायचा आहे. रवा भाजलेली कढई परत गॅसवर ठेवायची आहे. गॅस चालू करायचा. 2 चमचे तेल कढईत घालायचं आहे. तेल तापलं की त्या तेलामध्ये मोहरी, जिरं, मिरची आणि 2 मध्यम चिरलेले कांदे, कढीपत्ता या गोष्टी फोडणीत घालायच्या आहेत. कांदा चांगला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. आता या फोडणीमध्ये अर्धी वाटी मटार आणि अर्धी वाटी गाजर, गाजराचे हे तुकडे केलेले आहेत, हे मी फोडणीत टाकत आहे. हे दोन्हीही गोष्टी आधी शिजवलेल्या किंवा उकडलेल्या नाहीयेत, त्या कच्च्याच आहेत. आणि गाजर किंवा मटार हे सुद्धा ऑप्शनल आहे, कंपल्सरी नाही. असेल तर उत्तम आणि नसेल तरी हरकत नाही. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी किंचित मीठ पेरत आहे, कारण मटार आणि गाजर हे कच्चे असतात, ते थोडे शिजले पाहिजेत आणि ते जरा परतवून घ्यायचे. आणि आता मी त्याच्यावर एक झाकण ठेवत आहे. ते मटार फ्लावर शिजतायत तोवरती पाणी सुद्धा उकळलेलं आहे. पाण्याला चांगला कड आला की हा गॅस बंद करायचा आणि थोड्या वेळाने एक 5 मिनिटं पण लागत नाही, त्याच्यात ही वाफ दणकून आलेली आहे. आणि एकदा परतून बघायचे कितपत शिजले त्याचा अंदाज घ्यायचा. पूर्ण शिजवायचे नाहीत, अर्धे कच्चे होतात, कारण आपल्याला परत गरम पाणी घालायचंच आहे. आता हे परतून झालेले आहे. तर याच्या पुढची पायरी म्हणजे भाजलेला रवा आहे तो आता या कढईमध्ये फोडणीमध्ये घालायचा आहे. आता रवा आणि जी फोडणी आहे ते व्यवस्थित मिक्सर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. ते सगळं व्यवस्थित एकजीव झालं की पाणी घालायचं. तर पाणी किती घालायचं ते आपण मोजूया. ही पहिली वाटी पाणी घातलेलं आहे. इथे 2 वाटी रवा आहे, त्यामुळे इथे एकूण मी 6 वाट्या पाणी घातलेलं आहे. जर 1 वाटी रवा असेल तर त्याच्या तिप्पट उकळतं पाणी घालायचं आहे. म्हणून 1 वाटीला 3 वाटी जर पाणी हवंय त्याप्रमाणे इथे 2 वाटी रवा असल्यामुळे 6 वाट्या पाणी होतात. त्याप्रमाणे मी 6 वाट्या एकूण पाणी घातलेलं आहे. आणि आता हे चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर आता मी मीठ घालत आहे. मीठ संपूर्ण उपम्यावरती व्यवस्थित लागेल असं टाकायचं आहे. आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
तर हे मिश्रण मीठ घातल्यानंतर पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अजूनही मी टोमॅटो घातलेला नाही. टोमॅटो हा आधी घालायचा नसतो, कारण तो पटकन शिजतो आणि त्याची साल उरते आणि त्याहीपेक्षा उपम्याचा कलर हा लालसर होतो. त्या एक मोठा टोमॅटो बारीक चिरून मी इथे घातलेला आहे आणि आता परत हा जो उपमा आहे तो व्यवस्थित परतून घ्यायचा. आता उपमा हा परतून झाल्यानंतर साखर टाकायची. काहींना साखर आवडत नाही, पण साखर टाकल्यानंतर उपम्याला एक आगळीच चव येते. ही साखर साधारण पाव वाटी तरी आहे. ही संपूर्ण साखर टाकून परत एकदा हा उपमा परतून घ्यायचा. उपमा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं, चांगली वाफ काढायची आहे. त्याच्यासाठी एक साधारण 2 ते 3 मिनिटांमध्ये छान अशी वाफ येते. आता आपण झाकण काढून बघूया. अशी दणकून वाफ आली पाहिजे, तर तो उपमा छान झालेला आहे. आता या क्षणी शेवटचा घटक एक टाकायचा आहे, तो मी सांगते. आता ह्या उपम्यावरती मी साधारण पाव वाटी, त्याच्यापेक्षा जास्तच आहे, हे तूप मी घालत आहे. हे तूप अवश्य घालायचं, कारण दोन गोष्टी होतात. उपम्याचे जे टेक्स्चर आहे ना ते अतिशय सुंदर दिसतं, एक प्रकारे तुकतुकीत एक चकाकी येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उपमा अतिशय चवीला उत्कृष्ट लागतो, म्हणजे जे कोण खात नसतील त्यांना सुद्धा उपमा आवडेल. उपमा व्यवस्थित परतून झाला की शेवटच्या क्षणी भरपूरशी हिरवीगार अशी कोथिंबीर त्या उपम्यावरती पेरायची आणि झाकण ठेवायचं आणि मग गॅस बंद करायचा. इथे मी 2 वाटी रवा वापरला होता, त्याप्रमाणे 6 माणसांना हा उपमा पुरतो. यापुढे मी 1 वाटीचा हे प्रमाण दिलेलं आहे, 3 ते 4 माणसांना सहज पुरू शकेल.